नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा रजिस्ट्रेशन म्हणजेच नोंदणी कशी करायची. सर्वात प्रथम सरळ पोर्टलवरील स्कूल मोडून हे पोर्टल ओपन करायचं आहे. त्यानंतर लॉग इन पेजवर UDISE number, password, captcha टाकून आपण लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपणासमोर स्क्रीन स्टेटस म्हणजे एकूण ज्या स्क्रीन आहेत त्या दिसतील. तर त्या स्क्रीनमध्ये आपल्याला ज्या स्क्रीनमध्ये बदल करायचे म्हणजे ज्या मुद्द्यामध्ये बदल करायचे आहेत त्यावर टिक करायचं आहे आणि ज्या मुद्द्यात माहिती बदल करायची नाही त्याला अनटिक ठेवायचं आहे, म्हणजे ती माहिती ऑल ऑटोमॅटिक फायनलाइज होऊन जाणार आहे. मग त्यासाठी आपल्याला मागील वर्षाचा डेटा चेक करावा लागणार आहे. त्यासाठी सर्वात शेवटी तळाला चेक लास्ट इयर डाटा या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला लास्ट इयरचा सगळा डाटा आपल्यासमोर दिसणार आहे, तो वाचून घ्यायचा आहे आणि ज्या ज्या मुद्द्याला आपल्याला माहिती चेंज बदल करायचा आहे ते मुद्दे आपण नोंद करून घ्यायचे आहेत. आणि सर्वात शेवटी खाली तळाला I have read all the information यावर टिक मार्क करून डाटा सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर आपले स्कूल पोर्टलचे महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते ओपन होतील. आता या ठिकाणी आपल्याला ज्या ज्या माहितीत बदल करायचा आहे त्या मुद्द्याला आपल्याला टिक करायचं आहे. आता ते मुद्दे मी नोंदवून घेतले होते, ते मुद्दे मी या ठिकाणी टिक मार्क करत आहे. तुम्ही पण जे नोंदवले असतील ते टिक मार्क करून घेऊ शकता. ज्याला टिक मार्क केले आहेत तीच माहिती आपल्याला बदलता येईल, बाकी माहिती लॉक होऊन फायनलाइज होणार आहे. त्यामुळे टिक मार्क करताना काळजीपूर्वक टिक मार्क करायचे आहे. महत्त्वाचं म्हणजे वर्ग खोल्यांच्या बाबतीत, इमारतीच्या बाबतीत काळजीपूर्वक माहिती पाहून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्या काही भौतिक सुविधा वाढल्या असतील तर कॅम्प्युटर आहे, नंतर ग्रंथालयाच्या बाबतीत लायब्ररी आहे, असे काही मुद्दे आहेत. SMC सदस्य बदलले असतील तर SMCवर टिक मार्क करून घ्या. बँक खाते बदलले असतील तर खाली बँक खात्याची माहिती आहे ती करून घ्या. आणि सर्वात शेवटी मग टिक मार्क केल्यानंतर त्याला सबमिट म्हणूया. सबमिट केल्यावर आपल्याला ते पुन्हा एकदा सूचना येईल की तुम्हाला ही माहिती जी अनचेक केली ती तुम्हाला बदलायची आहे का, तर त्याला ओ यस केलंय, ओके केलंय. अशा प्रकारे आपलं या ठिकाणी माहिती भरून झालेली आहे. म्हणजे आपल्या या वर्षाचं पहिलं लॉग इन झालेलं आहे. तर लॉग इन झाल्यानंतर माझी शाळा मुख्य सुंदर शाळा या टॅबवर क्लिक करायचे आहे आणि कुठल्याही एका टॅबमध्ये माहिती भरायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला फक्त सेव्ह करायचं आहे. अशा प्रकारे आपण एक मुद्दा सेव्ह केला आहे, म्हणजे आपण या शाळेची नोंदणी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमात झालेली आहे. धन्यवाद.